निवडणुकांत ठाकरेंचा फाईव्ह एम प्लॅन. ठाकरेंनी नगर परिषदांत प्रचार न करता सर्व काही नेते कार्यकर्ते यांच्यावर सोपविले होते. परंतु एकोणतीस महापालिकांत मुंबई असल्याने त्यांनी फाईव्ह एम मास्टर प्लॅन बनविला आहे. त्या मास्टर प्लॅनमध्ये एक मुंबई, दोन मराठी, तीन महिला, चार मुस्लिम व पाच महाराष्ट्र यांची साठगाठ घातली आहे. त्यांनी जुन्या जाणत्या निष्ठावंत कार्यकर्त्यांसह सुशिक्षित तरुण तरुणींना जनतेशी थेट संपर्कात ग्राउंड लेवलवर असलेल्यांना कामाला लावले आहे. काही ठिकाणी आदळआपट झाली, भांड्याला भांडं लागलं, पण चार ठाकरे जेव्हा मैदानात उतरतील तेव्हा सर्व जळमटांचा जळून खाक होतील. सर्किट सोमय्यांचा मुलगा बिनविरोध निघणार होताच, मात्र तेथे ठाक पवारांच्या उमेदवाराने कच खाल्ली. मात्र ठाकरेंचा ढाण्या वाघ नडला. मशाल चिन्ह नसेल कुलाब्यात सुद्धा सभापती नार्वेकर, राहुल नार्वेकर यांचे बंधू मकरंद नार्वेकरां त्यांच्या विरोधात अपक्ष उमेदवारांना माघार घेण्यासाठी दबाव घालत होते. मात्र तेथे बरीच आदळआपट झाली आणि तो बिनविरोधचा प्रश्न निकालात निघाला. तेथे अपक्ष पवार महिलेला ठाकरेंचे समर्थन मिळेल. ठाकरेंचे डावपेच आकलनाबाहेरचेच असतात. निवडणुकीपर्यंत खूप मोठी उलथापालथ होईल. भाजपा शिंदे व पवारांकडे किती आयाराम राहतात ते काळच ठरवेल. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.